नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स वुमन मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कालची घटना अजूनही आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कोरून बसलेली आहे. त्या प्रश्नांची उत्तरं अजूनही आपल्याला मिळत नाहीये. संभाजीनगरमध्ये एका MBBS झालेल्या मुलीनं स्वतःचा जीव संपवलेला आहे आणि त्यासाठी कारणीभूत आहे तिच्या नवऱ्यानं घेतलेला संशय. आता तुम्ही म्हणाल, पत्रातून नेहमी एक बाजू समोर येईल, दुसरी बाजू कधी समोर येणार नाही. अगदी बरोबर जरी असलं तरी संभाजीनगरमधली ती तरुणी ती एकटी नाहीये. गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये अशा असंख्य घटना रिपोर्ट झालेल्या आहेत आणि त्याकरून सुशिक्षित महिलांमध्ये किंवा सुशिक्षित तरुणींमध्ये अधिकाधिक सामाजिक प्रेशर जे आहे ते जाणवत आहे, त्याची संख्या वाढती आहे असं जाणवत आहे. आणि याचसाठी आज आपण चर्चा करतो आहोत रेश्मा ठोसर यांच्यासोबत. रेश्मा, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. रेश्मा, तरुण मुलींचे प्रतिनिधित्व करणारी अशी एक तरुणी आज आपल्या सोबत आहे. आपण बघतोय की खूप महिलांना, मुलींना मार्गदर्शन झालेलं आहे, तुमचं शिक्षण वाढलंय आणि त्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीनं एक चांगला हेल्पिंग हँड आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीनं चांगलं आयुष्य जगू शकता किंवा तुमचे अधिकार काय, अशी असंख्य पद्धतीनं मारा आपल्यावर होताना दिसतोय. पण असं जरी असलं तरी काल संभाजीनगर मधली घटना असेल, आज पुण्यातल्या तलावामध्ये एका महिला कॉन्स्टेबलनी आपला जीव संपवलेला आहे आणि त्याबरोबरीनं देवळालीमध्ये एका एकतर्फी प्रेमाला कंटाळून त्या मुलीनं आपला जीव संपवलेला आहे. अशा पद्धतीनं मुली निर्णय घेण्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे का, किंवा तरुणींवर या सगळ्याचं प्रेशर वाढतंय का? तुझं याबद्दलचं मत काय आहे?
नमस्कार. मला एक सामाजिक क्षेत्रामध्ये वस्ती पातळीवर ज्यावेळेला आपण काम करत असतो किंवा स्वतःचा काही अनुभव असतो, तर या सगळ्याचा एकंदरीत विचार केल्यानंतर मला थोडंसं असं वाटतंय की आपण नेहमी चर्चा करत असतो की एक पितृसत्ता व्यवस्था आहे, मेल डॉमिनंट समाज आहे, समानतेचं वातावरण नाही, त्यामुळे हिंसेचं प्रमाण वाढतंय. त्या हिंसेचं एक छोटंसं स्वरूप आता आपल्याला गेल्या काही दिवसांमध्ये उघडकीस येते सोशल मीडियामुळे. खूप फास्टली आपल्यापर्यंत व्हिडिओज येतात, ते न्यूज येते. या आधी हे घडत होतं, आताही घडतंय, पुढे याचं प्रमाण काय असेल हे आपण सांगू शकत नाही. तू नेमकं विचारलं की सोशल प्रेशर काय असेल, तर आपण नुसतं प्रेम हा विषय जर विचारात घेतला तर त्या प्रेमामध्ये एक नैसर्गिक भावना आहे, ती काय जात पात धर्म वर्ग बाकी सगळं न पाहता त्याच्या जर प्रेमात पडते आहे, आपण बऱ्याचदा बघत असतो. त्यातनं येणारं प्रेशर की वाढतं वय शिक्षणाचं, त्याच्या अनुषंगाने करिअरसाठीचा स्ट्रगल तो प्रत्येकाला आहे. तुम्ही एकीकडे म्हणताय की woman एम्पॉवर झाली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या ती सक्षम व्हायला पाहिजे, तिचे निर्णय तिने स्वतः घ्यायला हवे. परंतु बऱ्याचदा असं होतं की ही निर्णय प्रक्रिया अगदी लहानपणापासनं जी मेनला घरामध्ये दिली जाते, पुरुष वर्गाकडनं जे निर्णयाची प्रक्रियेमध्ये त्याला घेतलं जातं, त्याप्रमाणे महिलांना त्या मानाने कमी प्रमाणात घेतलं जातं. फॉर एक्झाम्पल, आपलं साधं उदाहरण आपण बघूया. किचनमध्ये मला फ्रीज घ्यायचा आहे, फ्रीज वापरणारी महिला आहे, तर किती घरामध्ये असं होत असेल की आपण संविधान बोलतो, पण संविधानानुसार आपण डेमोक्रसी भारतामध्ये राहतो म्हणतो, त्या देशामध्ये राहतो, पण आपल्या घरामध्ये ते आहे का? त्या पद्धतीने निर्णय प्रक्रिया होते का? घरातल्या आपण प्रत्येक घटकाला त्या निर्णयामध्ये घेतो का? की फ्रीज घ्यायचं तर तुला काय वाटतं कुठच्या कंपनीचं घेऊया, हे 4 ऑप्शन आहे, तुला कुठला कलर आवडतो? नाही, आपण बुक करतो आणि सांगतो की मी फ्रीज घेतलेला आहे आणि बुक केलेला आहे. भांडी घेतली, भांड्यांवर नाव पुरुषाचं आहे आणि ती वापरते बाई. तर त्यावेळेला कुठेतरी विचार पडतो की ती स्वतः जरी दुकानात गेली, सोन्याचे दागिने जरी घेतले, चांदीचे दागिने जरी घेतले, तरी त्या पावतीवर तिचं स्वतःचं नाव कुठं येणार? तर मग आणि डिझाईन तिने चूज जरी केलं साडीचं साधं, तरी देखील ती नवऱ्याला विचारत राहते की तुम्हाला काय वाटतं ही मला कशी दिसेल? तर ही जी डिपेंडन्सी आहे ना, ती अगदी लहानपणापासून आहे तिची भावनिक. कारण तसं एक व्यवस्थाच बनवून ठेवलेली आहे आणि त्या व्यवस्थेचे प्रत्येक महिला लिंग घेऊन जन्माला येणार जी कोणी असेल तिच्या वाट्याला हे अगदी आहे. त्याच्यामुळे एकीकडे तुम्हाला आत्ताचं जे आपण म्हणतो ग्लोबलायझेशन, त्याच्यामधनं येणारं ह्युमन एम्पॉवरमेंट, त्याच्यामध्ये तिचं शिक्षण, तिचं करिअर, त्याच्याच वेळेला तिचं लग्नाचं वय, त्याच्याच वेळेला तिला तिला मूल पण जन्माला घालायचंय. बरं, आपलं शरीर कोणाबरोबर आपल्याला शेअर करायचं याचंही कुठल्याही प्रकारचं तिला स्वातंत्र्यच नाहीये. एक तर तिला अरेंज Marriage मध्ये जायचंय आणि तिला जेव्हा त्याच्यामध्ये जायचं असतं तेव्हा पुन्हा जात धर्म याचं लेबल, किती किती शिकली, तो किती शिकलाय, इथपासनं जे सुरुवात होते ते दुसऱ्या अंगाला जर आपण बघितलं तर तिला हे प्रेशर असतं की आता हे सगळे आजूबाजूला, म्हणजे ती हा समाजाचाच पार्ट आहे, पण ती सोडून कुटुंब आहेत, नातलग आहे, मित्रमंडळी आहे, प्रत्येक वेळेला जे बोललं झालं, बघ हिचं झालेलं आहे, अजून तुझं व्हायचंय, मग तू कधी लाडू देणार आहेस, हे सहज सहज विचारणारे प्रश्न आहेत. आणि हे इतके सहज विचारले जातात की समोरच्याला काय वाटतंय, किंवा एक ठराविक एजची मुलगी झाली आणि तिचं लग्न झालं नसेल तर मंगळसूत्र बायका शोधतात की घातलंय का, मंगळसूत्र नसेल तर मग तुझं झालंय की नाही झालंय, मग तुझं माहेरचं सरनेम काय, सासरचं सरनेम काय, तेही सोडून जर लग्नच झालं असेल आणि तिने कुंकू नसेल लावलं तर तिला लगेच मुलांबाळांपर्यंत प्रश्न की तुला काही बाळं आहेत का, मग नाही झालं मग हा निर्णय तू कसा काय घेतला. म्हणजे इतके खाजगीतले प्रश्न जर रोजच्या आयुष्यामध्ये विचारले जात आहे. मग ते तू लग्नकार्य असू दे, बारशी मुंजी असू देत, साधी बर्थडे पार्टी असू देत, किंवा ट्रेनमध्ये मी तुला सांगते असे अनुभव येतात, की आपको क्या समझेगा? अशा पद्धतीने बोललं जे जातं. तर त्याचं एक प्रेशर नकळत ना सबकॉन्शियस माइंडमध्ये मला वाटतं स्टोअर व्हायला सुरुवात होते आणि ते मागणं जो बॅकअप आलेला आहे प्रत्येकीचा, तो एक आहे. तर ते सतत तिला ते प्रेशर असतं. तर त्याच्यामुळे बऱ्याचदा काय होतं, की प्रेम या सुंदर नैसर्गिक भावनेला हक्काचं रूप दिलं जातं. त्याच्याकडनं किंवा तिच्याकडनं आणि मग तिचा पण अट्टहास असतो आणि बऱ्याचदा त्याचा पण अट्टहास असू शकतो, की मला याचं रूपांतर लग्नातच करायचंय. आणि त्याचं इतकं प्रेशर येत असतं, की एकीकडे घरनं विचारणा होत असते, की "तू कधी करणार आहे? कुठे आहे का? आम्ही शोधतोय." आणि एकीकडे तिला याचं प्रेशर असतं, की ज्या व्यक्तीबरोबर मी आहे तो मला जोडीदार म्हणून हवाय. पण त्याच्यामध्ये पण तिच्या स्वतःच्या काही अटी असतात. तर आपण काही गोष्टी जसं आपण म्हणतोय, की मी आर्थिक स्वावलंबी होते, तसं निर्णय प्रक्रियेमध्ये स्वावलंबी होणं किंवा भावनिक स्वावलंबित्व येणं हे फार महत्त्वाचं वाटतं मला. आणि ती एकदा प्रक्रिया आपण स्वतः स्वतःबरोबर केली, तर मला नाही वाटत, की आपल्या स्वतःच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपले कुटुंबीय किंवा आजूबाजूचा समाज आपल्याला विरोध करेल. कारण आपल्याला त्यांच्याशी ज्या बोलण्याचं किंवा आपली मतं न ला म्हणजे आपण लादली नाही पाहिजे, पण आपल्या मताचा आदर त्यांनी केला पाहिजे. इथपर्यंत आपली संवादाची तयारी असायला पाहिजे. आणि कुठलाही हां, ठीक आहे.
कुटुंबातलं लोकशाहीकरण हा तर एक खूप मोठा प्रश्न आहे. मलाही वाटत नाही की प्रत्येक कुटुंबामध्ये कुठल्याही याच्यामध्ये कुणाला से असतोच असं खरं तर आपल्या समाजाची स्थिती अजूनही नाहीये. पण असं जरी असलं तरी मुलींना या पद्धतीच्या आणि खास करून सुशिक्षित मुलींना आपण असं म्हणतोय की शिक्षण आलं म्हणजे त्यांनी बुद्धी आली, योग्य अयोग्य निवडण्याची निर्णय प्रक्रिया आली आणि या सगळ्यातून मग मुलगा असो किंवा मुलगी असो या सगळ्यातून सगळ्यांना जावंच लागतं.
हो.
पण असं असतानाही मुलग्यांना लग्नाचं प्रेशर जाणवत नाही, मुलींना मात्र लग्नाचं प्रचंड प्रेशर जे आहे ते जाणवतं. म्हणजे आजही जर आपण पुण्याच्या FC वगैरे भागामध्ये फिरलो तर त्याच्यातले 80% मुली हे सांगतात की नाही नाही ताई, आम्हाला लवकर कुठल्या तरी प्रकारचं करिअर करायचंय किंवा काहीतरी जॉईन करून घ्यायचंय, कारण तिथे सिद्ध करायचंय मला आणि मग मला डिसिजन मेकिंग मध्ये घेतलं जाणार आहे. तर याचं एक विचित्र प्रेशर तरुणींमध्ये येतं आहे का आणि या प्रेशरला मुळात हँडल कसं केलं पाहिजे?
नक्कीच याचं प्रेशर येतंय आणि मला असं वाटतं की सगळ्यात आधी एक समाजव्यवस्था आपण समजून घेतली पाहिजे आणि दुसरं की आपल्या कौटुंबिक वातावरणामध्ये आपण जसं तू आत्ता म्हटलंस, की शिक्षणाने बुद्धी वाढते का? किंवा शिक्षण आणि समजूतदारपणाचा किती संबंध असेल? जर तो संबंध असता तर आपण घटना तशा ऐकल्याच नसत्या. तर समजूतदारपणा हा त्या व्यक्ती परत्वे अवलंबून आहे. तुमचं नर्चरिंग कसं झालेलं आहे किंवा तुम्ही स्वतःला डेव्हलप कसं केलेलं आहे किंवा तुम्ही स्वतःला संधी किती दिलेली आहे. बऱ्याचदा प्रेम प्रकरणामध्ये निराशा आल्यानंतर महिला स्वतःला संधीच देत नाही. जो समाजामध्ये टॅबू आहे की हिचं अफेअर होतं, तुटलं, आता हिच्याशी लग्न कोण करणार? किंवा बऱ्याचदा असं असतं की ही लिव्ह इन मध्ये राहतीये आणि तिथे ब्रेकअप झालं जर, तर हिचं पुढे कसं होणार? किंवा बऱ्याचदा असतं की हिने घटस्फोट घेतलाय आणि ते पण मूल पदरात असताना, हे जे समाजामध्ये एक आहे, तर या सगळ्याचा जर विचार केला की प्रेमामध्ये काय होतंय, लग्नामध्ये काय होतंय, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये काय होतंय आणि घटस्फोटामध्ये म्हणजे एकल एकल पालकत्व जेव्हा तिच्याकडे येतं किंवा तिला सिंगल राहायचंय तिच्या चॉईसने, तर त्यावेळेला नेमकं कशा पद्धतीने आपण निर्णय घेतले पाहिजे, या प्रक्रियेबद्दल जर आपण बोललं तर मला असं वाटतं की बाई नुसती आर्थिक सक्षम होऊन नाही चालणार, तिला भावनिक सक्षम होणं फार गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा हे प्रेशर आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं जास्ती येतं आणि हे जेव्हा येत असतं मग तो पार्टनर असू दे किंवा सो कॉल्ड स्वतःला मंगळसूत्रमध्ये बांधून आपण ज्याचं हा माझा नवरा आहे म्हणून खूप चांगल्या पद्धतीने ओळख करून देत असतो आणि त्याचा हक्क सगळा आपल्या शरीरापासून आपल्या बँक balance पर्यंत सांगायचा जे प्रयत्न करत असतो, तर या सगळ्यामध्ये माझा चॉईस कुठे? तर सगळ्यात महत्वाचं स्वतःला संधी देता आली पाहिजे आपल्याला या सगळ्यातनं बाहेर पडायचं. अशा वेळेला तुम्ही समाजाचे नॉर्म्स महत्त्वाचे आहे की माझा श्वास महत्त्वाचा, माझं जगणं महत्वाचं आहे, मला मिळणारा रिस्पेक्ट महत्त्वाचा आहे, माझा डिग्निटी महत्वाची आहे. जर तुम्हाला आत्मसन्मानाने जगायचं असेल तर तुम्ही तुमचा अपमान कसा सहन करून घ्याल? तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये तिने विचार करायला पाहिजे आणि तिने भावनिक जे परावलंबित्व आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्या छोट्या छोट्या प्रसंगातनं तिने कमी करायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मला वाटतं की त्यातनं कदाचित ती निर्णय घेऊ शकेल.
अगदी बरोबर आहे. पण रेश्मा, या सगळ्यामध्ये मुळात स्वतःला पहिल्यांदा ठेवणं हे एखाद्या महिलेला, मुलीला का जमू शकत नाही?
का जमू शकत नाही म्हणतेस ना? बऱ्याचदा आपल्याकडे मुलीची जडणघडण करताना म्हणजे मी तर नेहमी म्हणत असते, की लोचा family सिस्टममध्ये, की जेव्हा तुम्ही त्या मुलांना एक मुलगा स्त्रीलिंग म्हणून जन्माला आलेली व्यक्ती आणि पुरुषलिंग म्हणून जन्माला आलेली व्यक्ती, पारलिंगिक तर आपण बोलतच नाही होत याच्यात. तर या दोघांचा जर विचार केला, तर तुम्ही जी त्यांची जडणघडण करताय, त्या जडणघडणीमध्ये घरामध्ये तुम्ही त्यांच्यामध्ये काय विचार पेरताय, हे फार महत्वाचं आहे. पुढे जाऊन तुम्ही ज्या पिअर ग्रुप बरोबर राहताय, पुढे जाऊन तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकताय, तुम्ही ज्या समाजामध्ये वावरताय, त्या समाजामध्ये तुमच्या मनामध्ये काय बिंबवलं जाते? प्रत्येक वेळेला निर्णय प्रक्रियेमध्ये तिला डावललं जातं. दुसरी गोष्ट आहे, संधीच्या बाबत नेहमी तिला शक्यतो जितकं डावं ठेवता येईल तेवढं ठेवायचा प्रयत्न केला जातो. जर आपण आपल्या प्रॉपर्टी राइटबद्दल बघितलं तर बऱ्याचशा घरामध्ये, बाई तू राखीला ये चालेल, तू भाऊबीजला ओवाळलं चालेल, पण या कागदपत्रावर सह्या कर आणि आम्हाला मोकळं कर. तू त्याच्याबाबत काही विचारणा करायची नाही. आणि जर तू केलंच आणि तू सह्या नाहीच दिल्या तर आमचं माहेर तुटलं म्हणून समज. अशा कित्येक बहिणी मी तुला दाखवीन. आता रिसेंटली रक्षाबंधन झालं, की त्या म्हणतात की हो, जे काय आहे ते भावाचं. म्हणजे ती इतकं स्वतःला ऑफ फ्रंटला, म्हणजे आपण फ्रंटला येऊन बोलायला पाहिजे, तर ती नेहमी आपल्याला स्वतःला एक आपण बघतोय की मागे ठेवत पण आलेली आहे, कारण तिच्यावर तसं प्रेशर पण कुटुंबाकडनं असतं, इमोशनली प्रेशर असतं. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगेन की तिला डिग्निटी समजायला हवी, की इथे मला रिस्पेक्ट मिळतोय, इथे मला डिग्निटी माझी हर्ट होते. मग हर्ट होते म्हणजे नेमकं काय झालं, घटना घडली तर नेमकी कुठली घटना घडली आणि ती मला संवादातनं कशी समोरच्याला सांगता येईल की नाही मला हे नाही आवडलं तुमचं वर्तवणूक, किंवा हे आपल्या घरातलं कल्चर ह्या ज्या पद्धतीने ते नाही आवडलं. असे छोटे छोटे संवाद प्रत्येक घरात व्हायला पाहिजे, छोट्या मुलांबरोबर व्हायला पाहिजे, छोट्या मुलींबरोबर व्हायला पाहिजेत. आणि हे जेव्हा होतील आणि आपण तिचे निर्णय तिला घ्यायला देऊ, त्याच्यावर इन्फ्लुअन्स नसायला पाहिजे. मग ते आई वडील असू दे, आपला जोडीदार असू दे, आपला भाऊ असू दे, बहीण असू दे, कुणाचाही. तर तिला तिची मत आहे. साधं उदाहरण मी तुला सांगते की आपण हॉटेलमध्ये गेलो, विचारलं की तुला काय खायचंय, तर बऱ्याचदा मुली उत्तर देतात तू जे मागवशील ते. मेनू कार्ड पूर्ण पाहतील, पण मागवतील काय, जे सगळे घेतील ते. पण नाही, मला आवडतंय हॉट कॉफी तर मी घेणार, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घ्या, असं नाही बोलत ती. तर इतका प्रेशरमध्ये आपण जर सामाजिक क्षेत्रात आहोत, तर तू विचार कर की कुटुंबामध्ये काय होत असेल.
अगदी खरं आहे. खरं तर हे प्रेशर रिलीज करायचं असेल तर मला असं वाटतं की काही वेळेला आपल्या स्वतःचा विचार करणं हे काही चुकीचं नाहीये. हे सगळ्या आधी मुलींच्या आणि या महिलांच्या मनावर बिंबवावं लागेल. त्याशिवाय हे प्रेशर जे आहे त्यातली हवा निघून जाणार नाही, तो हलकं होणार नाही आणि त्या खेरीज मुली समोर येऊन बोलणं जे आहे ते मला असं वाटतं किमान सुरू करतील असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. शिक्षणाने कितीही तुम्हाला एम्पावर्ड केलं असेल तरी शेवटी निर्णय हा तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही एम्पावर्ड आहात की नाही आहात हे आपलं आपल्याला ठरवायचं आहे. पण काही जरी असलं तरी हे टोकाचं पाऊल तुम्ही कुठल्याही प्रकारे उचलू नका. मला असं वाटतं रेश्माही हीच अपील करेल की आपला जीव हा कशाही पेक्षा महत्वाचा असतो, तर तो निश्चित सुरुवातीला किंवा पुढे ठेवायला हरकत नाहीये.
होय.
प्रत्येक वेळेला नका करू, पण जिथे गरज आहे तिथे तो तुम्ही ठेवला तरी हरकत नाही. तुम्ही माणूस म्हणूनही तितकेच महत्वाचे आहात आणि जेव्हा तुमच्या माणूसपणावर कोणी घाला घालत असेल तर मला असं वाटतं तो घाला तुम्ही घ्यायची गरज नाहीये. तुम्हीही तुमचं ते तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं घाला घालू शकता. Thank you Reshma. खरं तर खूपदा असं होतं की आपण महिलांना, मुलींना बऱ्याच काही गोष्टी सातत्यानं सांगत राहतो, अधिकारांबद्दल बोलत राहतो, पण त्यांचे प्रश्न जे आहेत ते खूप चर्चिले जातात, पण मुळात याच्यावरची उत्तरं अजूनही सापडलेली नाहीयेत हे आपण मान्य करायला हवं. आणि जोपर्यंत आपण ते मान्य करत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपण फक्त प्रश्नांवर चर्चा करत राहू, त्याची उत्तरं काही आपल्याला सापडणार नाही. Reshma, thank you so much. तरुणींची he G perspective आहे हा यामध्ये येणं अतिशय आवश्यक आहे, कारण पुढचं भविष्य जे आहे ते याच रेखणार आहे. Thank you so much Reshma, तू इथे आलीस आणि आम्हाला इतक्या महत्वाच्या विषयावर तुझे व्ह्यूज जे आहेत ते शेअर केले.
Thanks.